नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर 7 वाजून 47 मिनिटे झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज नाश्त्याला बनतोय शिरा. गरम आहे का तिकडे? काही चहा आहे का?
छान नाही पण ते गरम आहे, एवढंच उतरलंय मी.
मग? हां, तर शिरा बनतोय नाश्त्याला. बदाम वगैरे सोलून घेतो, इलायची. कवर भांडणं करते रे तुम्ही? कशात पाय गुतला? तर शिवम खातोय सकाळीच कुरकुरे. धर तुझं हे. इकडे चालू आहे व्लॉग क्रेझी XYZ. वाजले 7:45. भांडणं नका करू तुम्ही, भांडणं नका करू. तिकडे बस तू. पाय उचला कुठे दाखव. हां, चल निघ, तिकडे बस. तर सीताफळ आणले होते, तर सीताफळं पण पिकाना.
एक पिकलाय ना हे.
कोणतं?
हे उरलाय.
हा पिकलाय का?
हा.
वाव, एकच पिकलाय का?
एकच पिकलाय, पाहिले मी सगळे.
सगळे पाहिले?
सगळे पाहिले ना, पाऊस तर ह्यो आलाय थोडं पिकायला.
हा का?
ह्यो नाही खाऊ इकडचं, हे बघा.
टाक ठेव झाक मग.
बिस्किट पडले की
तर 100ला 3 किलो घेतले होते, पण काही पिकून नाही राहिले.
फोडलाय बिस्किट बालूचा का?
बाजूचं बाजूचं. तो बिस्किट घे ना खाऊन, तुला नाही खाऊ, काय ठेवलं?
नाही, तो नाही म्हणतो म्हणून.
त्याला म्हणा तुला नसेल खायचं तर मग मी मार देईन मग.
हे खायचं का तुम्हाला? कस्टर्ड ॲपल खायचं का?
फुटला.
थांब थांब, हळूहळू काढ. तर 2 दिवस झाले मी सीताफळ घेतले होते 100ला 3 किलो, तर पण पिकूच नाही राहिले. कारण त्यावेळेस एकदा मी गावठी सीताफळ आणले होते ना, ते लगेच पिकले होते. पण हे हायब्रिड आहे ना, त्याच्यामुळे लवकर पिकू नाही राहिले असं वाटतंय मला.
हायब्रिड नाही, एवढंच गावठी दिसते.
कोण म्हणे गावठी? हे अशी प्रक्रिया करीत राहते. पिकले, मस्त आहे, छान. इथं पिकलेलं आहे सीताफळ, तर छान आहे, मस्त आहे. खाय याला, याला दे रे सोलून.
आम्ही शिरा बनवला, थांबा तुम्हाला मार
तो तुझं राहू दे रे साईडला, इकडं राहू दे तुझं. नंतर मम्मी खबर भरवीन तुला. आम्ही खातो दोघंही अर्धा अर्धा. मला दे अर्धा आणि thank you. Mummy तिकडे शिरा बनवते, तर खातो सीताफळ. तर फायनली शिरा झालाय आता. वाव, मस्त.
तर आज 9 वाजता जायचं आहे, कारण 8ला बुक केलं ना थोडं नाश्ता पाणी होत नाही, त्याच्यामुळे म्हटलं आता डायरेक्ट 9लाच जाऊ. तर 9पासून बुक केलं आहे आता. तर एक तास आहे माझ्याकडे अजून तर लॉग इन व्हायला. काल ऑर्डर खूप कमी होत्या, एकच लॉक झालो नाही, 2 लॉक झाले, तर म्हणजे 800 रुपये अर्निंग झाली माझे काल फक्त. आज एखादं आज पण 2 व्हावा असे वाटतं मला. आणि परवाच्या दिवशी मग सर्व्हिसिंग करावं लागेल गाडीची, कारण गाडी खूपच खराब झाली आहे. गाडीचं काम आलं आहे. झालं का रे खाऊन? बिया नका खाऊ बरं का, व्यवस्थित खा, नाही तर बिया घ्यायच्या खाऊन.
नाही खाणार.
झालं का?
हा, शिरा झाला, मला पाणी
गोड आहे मग. काय म्हणते आज?
थोडं काय ते काय केलं थोडं खाऊ.
तर सकाळीच पोरं सीताफळ खायला बसले. तर शिवमचा ड्रेस अन्वीलाच येऊ राहिला, अन्वीलाच देऊन टाकला आता. मस्त दिसतं ना इकडे बाय. वाव. तर शिवमला आणला होता हा ड्रेस, तर पण अन्वीला येऊ राहिला, शिवमला येत नाही, तर शिवमला कॅन्सल केला. शिवमला शॉपमध्येच घेऊन जावं लागणार कपडे घ्यायला.
ती तोडू नको ना, हे शर्ट खराब करू राहिली.
काय मम्मी
खाऊन गेलाय बी.
खाऊन घेतलं आणि तुला बी दिले खायला?
पप्पा मला बी दे ना शप्पर.
कायचं काय?
तिला पण शॉपवर न्या.
तुला पण शॉपवर नेऊ. तुला अजून एक ड्रेस येतोय, तो येईन मीशोवरून, मीशोवर मागितलाय तुला.
तिला घाला एवढे ड्रेस झाले तिला.
आता ती एक अजून एक ड्रेस येतोय तिला, तेवढा होईन.
आता बाळ्याचा तिला हा घेतला, तिचा वाला
आणि मग हिला नाही घ्यायचे आता, हिला 3 ड्रेस झाले, शिवमलाच घ्यायचा आता. शिवमला डायरेक्ट, शिवमला आपण गल्ला फोडला का
बाळ पुढे ड्रेस
मला नाही आवडत डायनासोर.
डायरेक्ट दुकानात जाऊ आणि दुकानातून घेऊ.
मी मला डायनासोर नाही आवडत.
आणि तशी तुला सायकल पण घेऊन येऊ लगेच.
मला डायनासोर नाही आवडत.
छान दिसतोय शर्ट.
मला डायनासोर.
हा तुला आण दुसरं, चल. इथं तर दुसरं घेतलं ना डोकंच उठत आहे.
मी कुकुर आहे.
झालं का रे तुझं सीताफळ खाऊन?
नाही. मम्मी कुरकुरे.
हे कोणाचं आहे?
हा शिरा बनवला, शिरा खा आता.
तुझं आहे का? पुरा खाएगा की तू?
त्यात दोन तीन.
बी नको खावा, बी बी थुकून टाकायची, हळूहळू खाय.
मला दोन तीन कुरकुरे खाऊन घेते.
हां, वाव, यमी.
तिकडे वाटत नाही त्याची.
आता याच्यात.
काय आहे?
बी आता.
बी बी व्यवस्थित काढून घ्यायची.
मग खाली.
झालं शिरा, मी पाणी भरते, वाढून देऊ का?
वाढून दे,
पाणी भरलं.
वाढून दे ना लगेच मग.
वेलची टाकेल, वेलचीला साधा.
आले पावसाने कडक होते.
तर मित्रांनो, दाढी पिकली पार, कसं काय म्हातारा झालोय. चला आता मग दाढी बिडी करून घेतो मस्त व्यवस्थित. कटिंग पण करायची, तर पुढल्या हप्त्यात कटिंग करा, या हप्त्यात नाही, या हप्त्यात फक्त दाढी करतो आता. आणि TV पाहायला बसली तिकडे. ऑरेंज बिस्किट मला दे ना, कुठे ठेवले? Thank you.
इकडे घाला.
हे काय इथे कोणाचे आणि ऑरेंज बिस्किट?
काय?
ऑरेंज मारी लाईट. तर फायनली घेतले ऑरेंज बिस्किट, खातो. झालं का खाऊन?
त्याचं खाते तो, जाऊ दे.
खाऊन घे.
खाते हळूहळू हा देते ना.
शिरा दे ना मला.
देते.
केव्हा देतो? तर फायनली घेतला शिरा, आता करतो नाश्ता. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.